नमस्कार, आज आपण स्वामी समर्थांनी सांगितलेली शिवकथा पाहणार आहोत. त्या कथेचं नाव आहे भस्मासुराचा अंत. चला तर मग पाहूया. अक्कलकोटच्या पवित्र भूमीवर संध्याकाळचा वेळ होता. मंद वारा वाहत होता आणि स्वामी समर्थ महाराज समाधीत बसले होते. भक्त त्यांच्या चरणाशी बसलेले. सर्वत्र शांतता. फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप सुरू होता. त्याच वेळी एका भक्ताने नम्रपणे विचारले, स्वामी, अहंकाराने अंध झालेल्या माणसाचा शेवट कसा होतो? स्वामींच्या ओठावर हलकी स्मित रेषा उमटली. ते म्हणाले, ऐका रे माझ्या लेकरांनो, मी एक कथा सांगतो. त्यातून तुम्हाला सगळं कळेल. ती कथा आहे शिवभक्त भस्मासुराची. प्राचीन काळी एक असुर होता. त्याचं नाव होतं भस्मासूर. तो अत्यंत शक्तिशाली आणि अभिमानी होता. पण त्याला अजून शक्ती हवी होती. त्याला वाटायचे की मी देवताही जिंकणार. म्हणून त्याने कठोर तप केला. पर्वतावर बसून तो महादेवांना पुकारू लागला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वर्षानुवर्ष तप करीत राहिला. शरीर कातळासारखं झालं. पण त्याची एकच इच्छा, महादेव माझ्यासमोर येतील. शेवटी भोळानाथ महादेव प्रसन्न झाले. त्यांनी विचारलं, भस्मासुरा, तुझं तप पाहून आनंद झाला. सांग, तुला काय वरदान हवं आहे माझ्याकडून? भस्मासूर हसला. डोळ्यात अभिमानाची चमक होती त्याच्या. मला असं वरदान द्या की ज्याच्या डोक्यावर मी हात ठेवीन तो भस्म व्हावा. महादेव भोळे भाविक. त्यांनी विचार न करता वरदान दिलं. पण भस्मासुराच्या मनात विष भरलं होतं. त्याने विचार केला, आता जगात माझ्यापेक्षा कोणी शक्तिशाली नाही. अहंकारानं तो वेडा झाला आणि तोच वरदान तपासण्यासाठी निघाला.
म्हणाला, "शिवा, आता पाहू या तुझं वरदान खरं की खोटं." आणि तोच महादेवांच्याच मागे लागला. तुझ्या डोक्यावर हात ठेवतो. भोळानाथ आश्चर्यचकित झाले, पण भयभीत नव्हते. ते म्हणाले, "भस्मासुरा, थांब, हे पाप आहे." पण त्याचा अहंकार इतका वाढला की त्याला काहीच ऐकू आलं नाही. मग महादेवांनी मायेश्वर विष्णूला हाक दिली, "हे विष्णू, माझा हा भक्त आता राक्षस बनला आहे. त्याला तू शह दे." विष्णूने मोहिनी रूप धारण केलं. त्या रूपाचं तेज पाहून देवसुद्धा थक्क झाले असते. मोहिनी इतकी सुंदर होती की भस्मासूर तिच्याकडे पाहताच विस्मित झाला. मोहिनी म्हणाली, "असुरराज, जर तू मला जिंकू इच्छितोस तर आधी माझ्यासोबत नाच कर. माझ्या प्रत्येक हालचालीचं अनुकरण कर." भस्मासूर तयार झाला. ती नाचू लागली. तो तिच्यासोबत नाचू लागला. मोहिनी डावीकडे वळली, तोही वळला. मोहिनीने हात वर केला, त्यानेही केला. आणि मग क्षणात मोहिनीने स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला. भस्मासुरानेही तसंच केलं आणि क्षणात तो स्वतःच भस्म झाला. स्वामी समर्थ कथा सांगून म्हणाले, हे बघा माझ्या लेकरांनो, महादेवांनी दिलेलं वरदान अहंकाराने वापरलं तर परिणाम काय झाला? भोळानाथ दयाळू आहेत, पण अहंकारी भक्ताचा अंत ते स्वतः ठरवतात. जो स्वतःला सर्वश्रेष्ठ समजतो, त्याचं पतन आपोआप होतं. स्वामी पुढे म्हणाले, शक्ती मिळाली तरी नम्रता हरवू नये. देव आपल्याला शक्ती देतात, पण त्या शक्तीत विनम्रता हवी. स्वामींच्या वाणीतून वातावरण भारावून गेलं. भक्तांच्या डोळ्यात पाणी आलं आणि सर्वांच्या तोंडून एकच नाद घुमला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. शेवटचं वाक्य, जर ही कथा तुमच्या मनाला भावली असेल तर हर हर महादेव म्हणत लाईक करा आणि स्वामींच्या भक्तांपर्यंत कथा जरूर पोहोचवा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला ही कथा आवडत असेल आणि या चॅनलवरचे अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते जाऊन बघा. आणि शेवटी एकच सांगणं, स्वामींवर श्रद्धा ठेवा, मार्ग आपोआप निघेल. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.